नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. तर लाईव्हच्या वेळेस काय होतंय की सगळ्या शेतकऱ्यांची नावं घेत कमेंटला उत्तर देत गेलो तर लाईव्ह खूप मोठा होतोय आणि शेतकऱ्यांचे प्रश्न देखील अधुरे राहत आहेत. तर आता ह्या शॉर्टकट व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत आणि कुठे पाऊस कोणत्या तारखेला असणार आहे, तो जिल्हा, तो तालुका आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि ज्या शेतकऱ्यांना खूप महत्वाची गरज आहे आणि लाईव्ह देखील त्यांच्या भागातल्या माहितीनुसार पाहिजे असेल तर जॉईन बटन येते खाली, ते जॉईन बटन क्लिक करून प्राईम मेंबरशिप तुम्ही घेऊ शकता. नंतर ती बंदही करू शकता, नंतर तुम्हाला ज्या काळामध्ये गरज नाही अशा काळामध्ये. तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, 7 एप्रिल अशी तारीख आहे. त्या तारखेला दमटपणा, वारे शांत असतील काही भागामध्ये आणि पावसाची चाहूल आहे नांदेड वगैरे पट्ट्यामध्ये. तर अशा शेतकऱ्यांनी ज्या जिल्ह्यांची नाव घेतली आहे, नांदेड, यवतमाळ वगैरे या भागातल्या शेतकऱ्यांनी सतर्क राहायचंय. 8 तारीख ही सगळ्यात महत्वाची असणार आहे 4 ते 5 जिल्ह्यांना किंवा 6 ते 7 जिल्ह्यांना. तर अशा शेतकऱ्यांनी सतर्क राहायचंय, कारण की काही भागामध्ये गारपिटीचा रडार या जिल्ह्यामध्ये बदलणार आहे. तो जिल्हा आहे भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये संध्याकाळच्या पिरियडला या कालखंडामध्ये पाऊस येणार आहे, मेघगर्जना देखील होईल आणि याच कालखंडामध्ये लातूर, नांदेड परिसरामध्ये वाऱ्याचा जोर हा अधिक असेल आणि ते वारे या पट्ट्यापाशी जाऊन थांबतील, जे आता मी जिल्ह्यांची नावं घेतली त्या. तर ठीक आहे, वर्धा, भंडारा, तसेच नागपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम तसेच जिंतूर वगैरे पट्ट्यामध्ये, परभणी, मंठा, लोणार या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. पण अकोला, अमरावती परिसरामध्ये काही भागामध्ये तसेच नागपूरमध्ये सर्व ठिकाणी पावसाचा रडार बनणार आहे. मेघगर्जना, विजांचा कडकडाट किंवा अवकाळी रुद्ररूप धारण देखील करू शकतो. पावसाळ्यासारखी कंडिशन असणार आहे. तरी 8 तारखेचं हे चित्र अशा पद्धतीनं होतं, लक्षात घ्या आणि इतरांना देखील शेअर करा. 9 तारीख सगळ्यांसाठी महत्वाची आहे, तो म्हणजे धुळे जिल्हा. धुळ्याच्या काही भागामध्ये पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह होण्याचे चान्सेस आहेत. जळगाव जिल्ह्यात सुद्धा जामनेर परिसराकडे, सोयगाव परिसराकडे किंवा पश्चिमेकडे जेवढे काही तालुके असतील या परिसरामध्ये पाऊस येण्याची तयारी आहे आणि शहादा, नंदुरबार परिसर सुद्धा या कालखंडामध्ये पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर पट्ट्यामध्ये, कन्नड, सिल्लोड पट्ट्यामध्ये सुद्धा या कालखंडामध्ये पाऊस होऊ शकतो. तसेच अहमदनगर पट्ट्याच्या काही भागामध्ये, श्रीरामपूर वगैरे पट्ट्यामध्ये, शिर्डी पट्ट्यामध्ये किंवा पाथर्डी पट्ट्यामध्ये या कालखंडामध्ये पाऊस आहे. तसेच पंढरपूर, सातारा परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होईल. याच काळामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, नागपूरच्या दक्षिण भागामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा रडार हा 9 तारखेला बनणार आहे. मित्रांनो, हिंगोली वगैरे भागामध्ये वाऱ्यामुळे पाऊस स्थिर राहणार नाहीये, त्यामुळे 8 आणि 9 तारीख हिंगोलीसाठी महत्वाची नाहीये, तर लक्षात घ्या.
तर 10 तारीख कुठे कुठे महत्वाची असणार आहे हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. तर 10 तारखेचा जो रडार बनलेला आहे तो नाशिक पट्टा, नाशिक पट्ट्यामध्ये वारे देखील जोराने वाहतील. अमरावती पट्ट्याच्या उत्तरेकडील साईडला देखील हा पाऊस आगमन करणार आहे. नाशिक पट्ट्या, नागपूर पट्ट्यामध्ये तसेच वर्धा पट्ट्यामध्ये वारे जर शांत राहिले तर 10 तारखेचा पाऊस सुद्धा यांच्या भागामध्ये असणार आहे. तर अहमदनगरचं चित्र काही ठिकाणी हलका ते मध्यम, कन्नड सिल्लोडचं चित्र हलका ते मध्यम, पण अहमदनगरच्या जो काही पूर्वे पश्चिमेकडे भाग आहे इथे देखील मोजक्या ठिकाणी शितोडे पडण्याचे चान्सेस आहेत. तसेच लातूर सोलापूर भागामध्ये काही ठिकाणी थोडक्यात शितोडे पडू शकतात. कोल्हापूर परिसरात सुद्धा हे चित्र अशाच पद्धतीने आहे. 11 तारीख सर्व महाराष्ट्रासाठी महत्वाची असणार आहे. तर 11 तारखेचा जे पाऊस आहे तो कोणत्या पट्ट्यामध्ये आहे? WD 2X सारखी कंडिशन काही भागात होणार आहे, पावसाळ्यासारखी कंडिशन या भागामध्ये होणार आहे. तो तो पट्टा आहे सांगली, कोल्हापूर, पंढरपूर, सातारा, पुणे, नगर, अहमदनगर परिसर, बीड जिल्हा, पूर्वेकडील भाग आणि कडाष्टी परिसर वगैरे भाग, तसेच वडवणी, माजलगाव परिसरात सुद्धा हा भागाचा पट्टा संध्याकाळच्या वेळेला आगमन करणार आहे. पुणे पट्ट्यात सुद्धा संततधार किंवा वादळी वाऱ्याची पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या येवला, देवळा तसेच दक्षिणेकडे मोडणारे जेवढे काही तालुके असतील याही भागामध्ये मेघगर्जना होणं, पाऊस पडणं अशी कंडिशन आहे. धुळ्याच्या मालेगाव, धुळे परिसरात सुद्धा याच कालखंडामध्ये पाऊस असणार आहे. त्यामुळे यांनी देखील या 11 तारखेला सतर्क राहायचं आहे. तर विशेष करून आजचा जो थोडक्यात व्हिडिओ होता हा शॉर्टकटमध्ये देण्यासाठी 11 तारखेपर्यंतच बनवला आहे. मित्रांनो, ज्यांना कोणाला आणखी माहिती पाहिजे असेल तर लाईव्हमध्ये दिले आहे कोणत्या तारखेपर्यंत कसं चित्र असणार आहे. पुन्हा आणखी थोडक्यात सांगायचं झालं तर 12 ते 13 थोडासा जोर कमी होईल, पण गरमी स्थानिक वातावरण तयार होऊन राज्यामध्ये पाऊस पडणार आहे. ते उद्या किंवा परवाच्या लाईव्हमध्ये आपण देखील घेऊयात. पण 14, 15, 16 याही तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे. त्याचा रडार बनणार आहे जालना, घनसावंगी, अंबड वगैरे पट्टा, लोणार, मंठा वगैरे पट्टा, तसेच चंद्रपूर, गोंदिया, नागपूर पट्टा, नांदेड पट्टा सुद्धा ह्या 8-9च्या पिरियडमध्ये पाऊस आहे. 14-15च्या पिरियडमध्ये सुद्धा पाऊस आहे. लातूर सुद्धा आहे. 11 तारखेला सोलापूर, लातूर सुद्धा आहे. सो कोल्हापूर भागामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे. आणि याच 11 तारखेला अहमदनगर, नाशिक वगैरे पट्ट्यात जसं मी आता सांगितले याच कालावधीमध्ये पाऊस असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ थोडक्यात बनवायचा होता त्यामुळे तालुक्याची माहिती नाही घेता आली. ज्यांना कोणाला तालुक्याने ह्या वगैरे माहिती पाहिजे असेल तर साईडला एक जॉईन बटन येईल, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब देखील करून ठेवा आणि जॉईन बटनला क्लिक करून प्राईम मेंबरशिप घ्या, ज्या प्राईम मेंबरशिपमध्ये मोजके लोक असतात आणि तिथे देखील तालुका तुमच्या गावानुसार देखील माहिती दिली जाते. सगळ्यांना पुन्हा एकदा जय श्रीराम, राम राम, धन्यवाद.